नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. महाड शहरात निवडणूक प्रक्रियेदरम्यान उद्भवलेल्या गोंधळाच्या पार्श्वभूमीवर रायगडचे खासदार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांनी मंत्री भरत गोगावले यांच्या पुत्रासह त्यांच्या साथीदारांवर गंभीर आरोप केलेत. तटकरे यांनी कठोर शब्दात टीका करत सांगितलं की निवडणूक केंद्रातच नियमभंग करण्यात आला असून गोगावले गटाने एकेरी भाषेत बोलून संपूर्ण महाराष्ट्राला त्यांच्या विकृत मनोवृत्तीचं दर्शन घडवलंय. घटनेचा निषेध करीत तटकरे म्हणाले की सकाळपासूनच विकास गोगावले आणि त्यांचे समर्थक महाड शहरात फिरत होते. त्यांनी मतदान केंद्रात जाऊन निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांशी वाद घातला. निवडणूक आयोगाच्या नियमानुसार मतदान केंद्रात केवळ उमेदवार किंवा त्यांचे पोलिंग एजंटच जाऊ शकतात, तरीसुद्धा गोगावले गटाने सरळ नियमभंग केला, असं तटकरे म्हणाले. दरम्यान त्यांच्यावर करण्यात आलेले आरोप राजकीय हेतुपुरस्सर असल्याचं सांगत त्यांनी सडेतोड उत्तर दिले. माझा या प्रकरणाशी दूरदूरपर्यंत काहीही संबंध नाही. स्वतः कृत्य करायचे आणि आरोप दुसऱ्यांवर टाकायचे हा धंदा त्यांनी आयुष्यभर केला आहे, असा तडकाफडकी टोला त्यांनी लगावलाय. पुढे बोलताना तटकरे म्हणाले, माझे वय 71 आहे, तरीही माझ्या विरोधात एकेरी भाषेत बोलून केवळ राजकीय वैमनस्यातून वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला जातोय. Bureau report, Sachin Pawar, kokanvarta news, Raigad.
ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या kokanvarta news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा kokanvarta news.